मित्रांनो नमस्कार. माणसांची स्वप्न मोठी असतात, पण सुरुवात लहानसहान असते. ही माझी सुरुवात आहे. माझ्या बाल्कनीतल्या एका छोट्याशा मिरचीच्या झाडापासून. या कुंडीत मिरचीचं रोप लावलं तेव्हा ही केवळ माती आणि दोन पानं होती. पण रोज पाणी दिलं, वेळेवर काळजी घेतली आणि सर्वात महत्त्वाचा विश्वास ठेवला. आज बघा, ही झाडं बोलतायत, म्हणतायत, तू जसा माझ्यासाठी होता तसंच मी तुझ्यासाठी आहे. ही मिरची फक्त झणझणीत चव देत नाही, तर शिकवते की मेहनतीचं फळ नक्कीच मिळतं. मी दररोज वेळ दिला आणि आज माझ्या हातात ही ताजी टवटवीत मिरची आहे. हे यश नाही, ही आहे शांत, साधी पण आत्ममग्न समाधानी भावना. मित्रांनो, मोठं काही करायचं असेल तर सुरुवात लहान गोष्टीपासून करा. एक कुंडी, थोडं प्रेम आणि थोडा वेळ, हेच तुमचं भविष्य घडवू शकतं. तुमच्याकडे जर थोडीशी जागा असेल, बाल्कनी, गच्ची, खिडकी, तर झाड लावा आणि त्याच्यात स्वतःला शोधा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून या हिरव्या प्रवासात माझ्यासोबत राहा. लवकरच भेटू नव्या अंकुरासह, नव्या प्रेरणेसह. नमस्कार.